प्रामाणिक आहे एवढं बघायचं, दादा जसं म्हणाले, बाकी काय नाही. शेवटी तुम्ही याच मातीतनं मोठं झालाय, या मातीतला कधीतरी म्हणजे असे थोडी लोक आहेत, 101 लोक आहेत माण खटावमध्ये की जे पत्रकार आहेत. मी आमच्या कलेक्टरना किंवा तहसीलदारना, डेप्टी कलेक्टर म्हणायचं, 1 लाखामध्ये तू एकाच तहसीलदार झालायस, त्यामुळं आता तुला जर 1 लाखात निवडलं असेल त्या तालुक्याची लोकसंख्या विचारात घेऊन, तर मग तुला चुकीचं वागायचा काय अधिकार नाही, कारण तू सगळ्यात चांगला म्हणून निवडला. तसं तुम्हाला सुद्धा एक पत्रकारिता म्हणून एक चांगली भूमिका मांडायची संधी मिळाली, ती भूमिका प्रखरपणे मांडा. मग कोणावर टीका करायला लागेल, कोणाला काय सांगायला लागेल तर मांडा, त्यासाठी फार तडजोड करायची आवश्यकता नाही. शेवटी मी तेच परत सांगतो, झोपताना तुम्हाला छान वाटलं पाहिजे, मस्त झोप आली पाहिजे. आज काहीतरी माझ्या हातून चुकले, मग तुमची लेखणी एका बाजूला चालली आणि तुमचं मन एका बाजूला गेलं, असं होऊन गेलं, एवढंच माझी विनंती. आणि माण आणि खटावसाठी तुम्ही वेगळ्या क्षेत्रामध्ये वेगळ्या ठिकाणी चांगलं काम करताय, ते काम करा. अधिक यश मिळालं तरी मला 1% पण रिग्रेट नाही. माणच्या मातीसाठी शेवटपर्यंत झगडत राहणार, मी काय थांबणार नाही, मी इथंच असणार आहे. वैयक्तिक काही गोष्टी मधल्या काळात झाल्या त्याला मी महत्त्व देत नाही, कारण त्या वैयक्तिक गोष्टी वैयक्तिक पातळीवरती डील करायच्या असतात. त्या काळामध्ये चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचली, पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं पण पुस्तक अनेक वाचायला मिळाली, संधी मिळाली थोडं शांतपणे विचार करायला. 23 किल्ले सोडून देणारा माणूस परत स्वराज्य निर्माण करू शकतो. आपण छोटी माणसं आहेत, त्या दिशेनं फक्त वाटचाल करायची. माणसं समोर कोण ठेवताय त्याच्यावरती तुमच्या आयुष्याचा प्रवास ठरतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. डॉक्टर अब्दुल कलाम सरांनी पुस्तक आहे त्याच्यात लिहिलंय ते की माणसं जसा विचार करतात तशी ती घडतात. एखाद्या माणसाने विचार केला की माझ्याच्याने हे काय होणार नाही, पण घडणारं काम सुद्धा होत नाही. पण एखाद्या माणसाने विचार केला की अशक्य आहे पण मी करेन, न घडणारं काम सुद्धा होतं. त्यामुळे माणसं समोर ठेवायची, मस्त काम करत राहायचं, त्यातनं आनंद मिळवायचा. लोकांचे वेगळे विचार असतात पण ते काळाच्या ओघामध्ये संपून जातात. त्याला फार काही बऱ्याच वेळेला पवार साहेबांचं परवा पुस्तक आम्ही लायब्ररीत आणली होती, त्यातलं एक पुस्तक ते वाचत होतो मी, लोक माझे सांगत आहे आणखी पण काय काही कॉन्ट्रोवर्सी पण त्यात झाल्या, पण साहेबांनी लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला विचार करायला होतो. त्या काळामध्ये महात्मा फुलेंचं जे असूड पुस्तक आहे किंवा त्या काळामध्ये त्यांनी केलेली भाषणं आहेत, माझी विनंती आहे की तुम्ही वाचा. मला त्या माणसाबद्दल प्रचंड आदर आहे. आमच्या कॉलेजचं ॲग्रिकल्चर कॉलेजला जो महात्मा फुले कृषी पूर्ण ती एक स्कीम होती इंडस्ट्री डिपार्टमेंट, पण ते कोण राबवत नव्हते आणि आमच्याकडे पैसे पडून असायचे आणि मग कुठंतरी ते खर्च केले जायचे. तर मी आमच्या अधिकाऱ्यांना म्हणलं की आपल्याला ही स्कीम चांगल्या पद्धतीने राबवायची, काय करता येईल.
तर आमच्याकडे 1000 मुलांना दरवर्षी त्याचा लाभ मिळायचा. ते म्हणलं आणखी किती करता येईल? ते म्हणले 1,500 करू. आणखी किती करता येईल? ते म्हणले 2,000. 2,000च्या पुढं काय जाणार नाही. मी म्हणलं 10,000 केलं तर काय होईल? ते म्हणले साहेब शक्यच नाही, काहीतरी 10,000 कुठे होतात. मी म्हणलं 10,000च्या पुढं मला यायला न्यायचं. आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये वर्कशॉप घेतले, अतिशय चांगल्या संस्था निवडल्या, 10,100 मुलांना ट्रेनिंग दिलं. त्यातले 5,500 मुलं होती, 4,500 मुली होत्या. त्या 10,000 मुलांना ॲग्रिकल्चर कॉलेजवरती मंडप टाकून मी बोलवलं होतं. त्यावेळेला मला वाटतं हंडोरे साहेब हे होते, समाज कल्याणचे मंत्री होते, पवार साहेब आले होते, सगळे लोक होते. आणि त्यातल्या एका मुलानं भाषण केलं होतं पवार साहेबांच्या समोर की साहेब ही आम्हाला संधी मिळाली, त्यामुळे मी तुमच्यासमोर उभा आहे. माझ्याकडे 5 लोक आता काम करतायत, पण ही संधी मिळाली नसती तर मला कदाचित आत्महत्या करावी लागली असती. ह्या संधी समाजातल्या नेतृत्वानं उपलब्ध करून द्यायला पाहिजे, तर मग आपण समाजासाठी काहीतरी करतो. राजकारणात ठीक आहे, कमी अधिक होईल, कोण निवडून येईल कोण पडेल त्याचा काय फार विचार करू नका, पण त्या संधी आपण निर्माण करून दिल्या तर मग या मातीशी आपण प्रामाणिक असं होईल. मला काही संधी मिळाल्यात आयुष्यात, काही आत्ता मिळाल्या नाहीत, काही मिळतील, त्याच्याबद्दल मला काही फारसं बोलायचं नाही, योग्य वेळेला मी बोलेन. पण एक तुम्हाला सांगतो, या 5-7 वर्षामध्ये मला प्रचंड आनंद मिळाला. माझ्या बॅचमध्ये ज्या सगळ्यात त्या सगळ्यात फिट मी आहे आणि संध्याकाळी मी झोपल्यानंतर 10व्या मिनिटाला मी झोपलेला असतो. काही जरी आकाश पाताळ एक झालं तरी मला 10व्या मिनिटाला मी झोपतो, काही अडचण नाही. 7-8 तास झोप होते, मस्त एन्जॉय करतो. ते एन्जॉयमेंट तुम्हाला सुद्धा पत्रकार म्हणून करता यायला. ठीक आहे, काय कमी अधिक गोष्टी होतील, वेगळे विचार तुम्ही मांडाल, हरकत नाही, पण ते विचार मांडताना त्या विचाराशी किंवा इथं ज्या डेव्हलपमेंट होत आहेत माणमध्ये खटाव, त्याप्रमाणे आपण पुढं जायचं. म्हणजे जरी आदल्या दिवशी निकाल लागला पूर्ण विरोधातला, तरी दुसऱ्या दिवशी पवारसाहेब कुठेतरी बांधाव गेलेले असतात. आणि मी बघितलंय, ते त्याला CM होते त्यावेळेला तिसऱ्या दिवशी त्यांनी वर्षा निवासस्थान पूर्ण खाजगी केलं, कारण ती एक संधी असते समाजानं दिलेली, त्या ठिकाणी थांबायची. तीच भूमिका घेऊन पुढं जायला पाहिजे. चव्हाण साहेबांची जी भूमिका होती ती खरं महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं पुढं घेऊन जाईल. कृषी औद्योगिक धोरण, आज कृषी क्षेत्रामध्ये प्रचंड शेतकरी अडचणीत आहे आणि या अडचणीमध्ये पत्रकारांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना सबसिडी दिली जाते, अमुक केलं जातं, त्यांच्यावर इन्कम टॅक्स नाही, अशा प्रकारची भावना व्यक्त केली जाते. एकदा मी कृषी आयुक्त असताना माझी मुलाखत झाली होती. मी म्हटलं शेतकरी ज्या पद्धतीनं काम करतो, इतक्या नैसर्गिक अस्थिरतेमध्ये काम करतोय, त्या शेतकऱ्यांनी काम करणं आणि त्यानं अन्नधान्य पुरवणं हे लोकांच्यावरती उपकार आहेत. त्याला माहिती आहे की यातनं काय होणार नाही, त्याचं घर नीट चालणार नाही, तरी तिथं तो काळ्या आईची सेवा करतोय आणि म्हणून त्याला मदत करणं हे कृतज्ञतेची भावना ठेवा आहे. म्हणजे आपण त्यात उपकार करत नाही शेतकऱ्यांना, कारण त्याला माहिती आहे की निश्चित आहे. म्हणजे मी बघितलंय की नागपूर याला नाशिकला एक 7-8 एकर शेती होती आणि मोठं अतिवृष्टी झाली, गारपीट झाली आणि सगळी द्राक्षे पूर्ण बाग जमिनीवरती पडली. त्यातला त्याचा मुलगा होता, त्याला ॲडमिट केला, वडिलांना त्या ठिकाणी पॅरालिसिस झाला. त्या अवस्थेत कसं घर उभं राहणार? आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, नेतृत्व असेल किंवा पत्रकार असेल, त्यांनी डोळसपणे आपली भूमिका मांडायला पाहिजे. त्यासाठी एखादा वर्कशॉप घ्यायचा असेल, तुम्ही तयारी केली तर मी लोकांना आणतो, तुमच्यासमोर ठेवतो, त्यांचं ऐकून घ्या, समजून घ्या की समाजामध्ये काय चाललंय, नेपाळमध्ये काय झालं, नेपाळमध्ये कुणी क्रांती केली, तर झेनजीच्या मंडळींनी क्रांती केली. मॅडम परवा सगळी माहिती काढत होत्या आणि त्यांनी मला सगळ्या जनरेशन सांगितल्या. आत्ताची जनरेशन कुठली आहे? अल्फामध्ये आहे. त्याच्या अगोदर किती जनरेशन झाल्या? 4-5 जनरेशन झाल्या. यूट्यूबला गेला तर तुम्हाला कळेल. या प्रत्येक जनरेशनचा आपण शांतपणे विचार केला तर त्या त्या परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी उपलब्ध झाल्या त्याप्रमाणे ते जनरेशन वाढत गेलं. आत्ताची झेनजीच्या काळामध्ये मोबाईल आले, पण आत्ताच्या जनरेशनच्या हातामध्ये कॉम्प्युटर आणि त्याच्या पुढच्या गोष्टी आहेत आणि त्यांच्यामध्ये जो काही संक्रमण किंवा बदल आहे किंवा ते ज्या पद्धतीचे प्रश्न विचारतात त्या मुलांना आपण सुद्धा उत्तर देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून मध्ये आमच्या कर्मवीर अण्णांचं जयंती झाली आणि त्याला कर्मवीर अण्णांचं आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये एक चित्र करून, म्हणजे प्रत्यक्ष ती व्यक्ती दाखवून ते वेगवेगळ्या शाळाला भेटी देत आहेत आणि अण्णा विचारतायत काय काय चाललं, असं एक त्यांनी चित्र तयार केलं, खूप छान केलं होतं. हे जे गोष्टी आहेत ग्राउंड पातळीवरती ते आपल्याला पुढे आणायला पाहिजे. भविष्य काळामध्ये शिक्षण, उद्योग किंवा व्यवसाय आणि जे बदल घडत आहेत त्या बदलला सामोरं जाण्यासाठी आपल्याला सक्षमपणे तयार व्हायला पाहिजे. अनेक गोष्टी घडत आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, पण त्या घडत असताना जे शिक्षणाची अवस्था आहे ती मात्र अस्वस्थ करते अशी परिस्थिती आहे. त्या प्रत्येकाला त्याचं अस्तित्व आहे, सन्मान आहे, तो सन्मान एकमेकांनी जपला पाहिजे. त्याकडे एखादा चांगला गुण असेल तर घेतला पाहिजे, त्याचं अनुकरण केलं पाहिजे. अशा विचारानं प्रशासनामध्ये मी काम केलं, प्रशासनानंतर राजकारणात आल्यावर पण तसं काम केलं.
मला नेहमी यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा विचार आणि आदर्श माझ्या डोळ्यासमोर असतो. कधी कधी व्यतीत येतो, राग येतो, त्यावेळेला चव्हाण साहेबांच्या बद्दल काय घडलं ते मी आठवतो आणि मी म्हणतो जाऊ दे. कधी कधी हसू येतं लोकांच्या बद्दल जे बोलतात त्याच्याबद्दल. पवार साहेबांचा आदर्श आपल्या सर्वांच्या समोर आहे, माझ्यासमोर वैयक्तिक आहे. अनेक वर्ष मी पवार साहेबांच्या बरोबर काम केलं. म्हणजे जे नेतृत्व आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करतात. पण असंच एका ज्येष्ठ पत्रकारांच्या बरोबर बसलो होतो आणि तिथं पवार साहेबांचा आणि इतर नेतृत्वाबद्दल त्यांनी चर्चा केली होती सुरू. ते मला सांगत होते काय फरक आहे. म्हणलं सगळेच नेते वेगळ्या पद्धतीनं काम करतात, त्यांना चांगलं यश मिळतं, पण पवार साहेबांच्यात आणि त्यांच्यात फरक काय आहे? रचनात्मक काम 60-70 किंवा 50% पेक्षा जास्त पवार साहेब करतात राजकारणाबरोबर. ते रचनात्मक काम करत असताना साहित्य असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, वेगळ्या ठिकाणी लोक, तरुण मुलं आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, त्या मुलांच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष घाला. परवा एक कुठंतरी व्हॉट्सअपला प्रवीण गायकवाडने एक लिहिलं होतं पवार साहेबांच्यावर आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल. आमची ज्यावेळेला रयतमध्ये मिटिंग झाली, 100 वर्ष रयतचे झाली, त्यावेळेला आम्ही सगळी चर्चा केली की आता पुढं रयत कशा पद्धतीनं जाईल. त्यावेळेला असा विचार समोर आला की हॉरिझॉन्टल आपण खूप गेलो, संख्या खूप वाढली, मोठ्या प्रमाणात गावागावात रयत पोचली, आता व्हर्टिकल जायची आवश्यकता, गुणवत्तेच्या दिशेनं जायची आवश्यकता. आणि मग साहेबांनी एक आम्ही आराखडा तयार करायला आम्हाला काही लोकांना सांगितलं, त्यात साहेबांनी काय ॲडिशन केलं की त्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं त्यावेळेला साहेबांनी आम्हाला सांगितलं 3-4 वर्षापूर्वी हा विषय घेऊन भविष्यकाळात आपल्याला पुढं जायला लागेल. मी ज्या ज्यावेळेला बघतो त्या त्यावेळेला पवारसाहेब ज्यावेळेला बाहेर जातात त्यावेळेला फॉरेनला गेल्यानंतर कुठल्या तरी इन्स्टिट्यूटला, युनिव्हर्सिटीला भेट देऊन तिथं नवीन काय चाललंय ते बघून येतात आणि मग तिथं आपल्याला ते आणायचा प्रयत्न करतात. हा जो दृष्टिकोन आहे राजकारणातला तो रचनात्मक दृष्टिकोन आहे. मला वाटतं की तो रचनात्मक दृष्टिकोन करून भविष्यात वाटचाल करायची असं मी ठरवलं. प्रशासनातनं बाहेर पडलो 17ला. प्रशासन असताना अनेक गोष्टी वेगळी वाट शोधायचा प्रयत्न केला. मला 0.01% सुद्धा त्यात रिग्रेट नाही, खूप आनंद आहे. माणमधला, खटावमधला कुठलाही माणूस आला, असंख्य माणसं, त्यांना मदत करायचा मी प्रयत्न केला. अगदी गरीब माणसं पण.